नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. काल नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. यामध्ये अ, महायुतीच्या अ, मंत्री अ, महा महायुतीच्या सर्व चाळीस आमदारांनी या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश असणार आहे आणि त्यांनी काल शपथ त्यांची शपथविधी काल नागपूरमध्ये पार पडली. यामध्ये ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे असा आरोप अ, ओबीसी आंदोलक Laxman Hake यांनी केलेला आहे. नेमकं तुम्हाला असं का वाटतं की त्यांचं नाव मंत्रिमंडळातून वगळण्यात आलेलं आहे?
खरं तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या बाजूनं ठामपणे भूमिका घेणारे आणि एक ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, या नेत्यांना खूप टार्गेट केलं गेलं की ते निवडून कसे येणार नाहीत. एक माणूस त्या मतदारसंघामध्ये जाऊन एकदम जातीवाचक भूमिका घेऊन त्यांना पराभूत करण्यासाठी तिथं जात होते. तमाम महाराष्ट्रामधल्या ओबीसीनी महायुतीच्या बाजूने एवढं प्रचंड यश दिलेलं असताना ओबीसींच्या बाजूने ठाम भूमिका घेणारे माननीय छगनरावजी भुजबळ यांना मंत्रिमंडळातून का डावललं, या प्रश्नाचं उत्तर खरं तर भुजबळ साहेब देऊ शकतात, अजितदादा पवार देऊ शकतात, परंतु ओबीसी बांधव प्रचंड नाराज झालेले आहेत. ओबीसीच्या बाजूने ठाम भूमिका घेणाऱ्यांना अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं हे सरकार जर वागणूक देणार असेल तर कालपासून आजपर्यंत एकदम खुशीत असणारा ओबीसी बांधव कालपासून प्रचंड नाराज झालेला आहे. एका बाजूला धनंजय मुंडे, पंकजाताई यांना तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिलं, त्या बाजूला त्याबद्दल एका बाजूला खुशी असताना दुसऱ्या बाजूला तुम्ही ओबीसींच्या मनामध्ये असं दुःख का दिलं, या कारण याचं खरं तर उत्तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना मिळालेलं नाही. याच्या मागे काही षडयंत्र आहे का, याच्यामध्ये जातीयवादी भावना आहे का, मानसिकता आहे का, या गोष्टीवरती त्या त्या नेत्यांनी पुढे येऊन याचं उत्तर ओबीसींना दिलं पाहिजे.
गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा सध्या सर्वत्र राजकारणामध्ये सुरू आहे. तुम्हाला असं वाटतंय का की रोहित पवार आणि जयंत पाटील यांना सोबत घ्यायचं आहे म्हणून Chhagan Bhujbal आंचं नाव डावललं गेलंय?
खरं तर शरदचंद्रजी पवार असोत किंवा अजितदादा पवार असोत, हे जातीयवादी भूमिका घेण्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये पटाईत आहेत आणि जातीवादी भूमिकेमुळेच त्यांच्या राजकारणाला मर्यादा पडलेल्या आहेत. त्यांनी जर या महाराष्ट्रामधल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना समजून घेतलं असतं तर शरद पवार पंतप्रधान झाले असते आणि अजितदादा मुख्यमंत्री कधीच झाले असते, परंतु त्यांची वर्तवणूक, जातीयवादी भूमिका ही त्यांना कायम नडलेली आहे. मला वाटतंय जयंत पाटलांना मंत्रिपद देण्यासाठी आणि पुतण्या रोहित पवारला मंत्रिमंडळात घेण्यासाठी अजितदादांनी ओबीसीच्या माणसांच्या बाबतीमध्ये, मग इकडे सांगलीमधून पडळकर असोत किंवा ओबीसीचे नेते भुजबळ साहेब असोत, यांना मंत्रिमंडळामधून डावलण्यामध्ये अजितदादा पवारांची जातीवादी मानसिकता दिसून येते.
पण मग काल मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला, यानंतर अनेक ओबीसी आंदोलक जे आहेत ते रस्त्यावरती उतरले, अनेक ठिकाणी टायर देखील जाळण्याचे म्हणजे कायदा सुव्यवस्था हातात घेण्यासाठी हातात देखील ओबीसी कार्यकर्त्यांनी घेतलेले आहेत. तर अशा कार्यकर्त्यांना नेमकं तुम्ही काय आव्हान करताय? खरं तर हे चुकीचं ठरतंय.
हे मी माझं मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे की ओबीसी बांधवांना तुमच्या बाजूने उभं राहण्यासाठी आम्ही अपील केलेलं होतं आणि त्याला प्रतिसाद ओबीसीनी भरभरून दिलाय. तुम्ही कुठलीही संशोधन संस्था लावा, कुठलीही एजन्सी लावा, ओबीसीनी कुणाला मतदान दिलं त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
मग ओबीसीनी एवढं प्रचंड मतदान तुम्हाला केलेलं असताना तुम्ही मताचा अनादर कशासाठी करत आहात किंवा का करत आहात? का भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्रीपद द्यायचा काय तुम्ही त्यांना शब्द वगैरे दिलाय का? अजितदादांचा अर्धा कालावधी भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्रीपद देणार आहात का? तसं असेल तर पुढे येऊन सांगा. आम्ही आमचं आंदोलन, आम्ही आमची भावना माघारी घेतो. तुम्ही जर याच्यापेक्षा मोठं पद भुजबळ साहेबांना देणार असाल, याच्यापेक्षा चांगली संधी पडळकरांना देणार असाल तर तसं तुम्ही पुढे येऊन सांगा. ओबीसी आज नाराज आहेत आणि या नाराजीचा फटका ज्या पद्धतीने तुमच्या बाजूला इथला ओबीसी उभा राहिला, इथून पुढच्या कालावधीमध्ये आता पंचायत राजच्या निवडणुका आहेत, मग या इथून पुढच्या कालावधीमध्ये मला वाटतंय ओबीसीनी एवढं प्रचंड तुम्हाला यश दिलेलं असताना अशा पद्धतीचं वर्तन का घडलं या प्रश्नाचं उत्तर इथल्या सत्ताधाऱ्यांनी द्यावं असं मला वाटतं.
मिळालेले मंत्रीपद हे केवळ अडीच वर्षांसाठी असेल असं ajit pawar म्हणतायत. मग अडीच वर्षानंतर भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात घेतील असं वाटतंय?
मला वाटतंय हा अडीच वर्षाचा पायंडा पाडून या राजकारणामध्ये मला वाटतंय घोडेबाजाराचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये, घोडेबाजाराचं पायंडा या महाराष्ट्रामध्ये पाडला जातोय. हा जनमताचा अनादर आहे. असे कशासाठी नवे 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 उद्योग करत आहात तुम्ही? पाच वर्षासाठी तुम्हाला कालावधी दिलेला असताना तुम्ही त्या त्या एखादा एखादा एक्सलंट मंत्री असेल तर त्याला तुम्ही अडीच वर्षच देणार का? कशाबद्दल देणार? म्हणजे तुम्ही घोडेबाजार करणार आहात का या लोकशाहीचा? मला वाटतं हे अशा पद्धतीचा पायंडा अजितदादा पवार किंवा कोणी करू नये, हे लोकशाही विरोधी आहे. मग तसं अडीच वर्षाचं असतं तर मग लोकशाहीमध्येच तरतूद झाली असते अडीच वर्षाची. आज अमेरिकेमध्ये चार वर्षाचा कालावधी आहे, इथं पाच वर्षाचा कालावधी आहे. तुम्ही असे काय पायंडे पाडता आहात? मला वाटतं हे घटना विरोधी आहे. अशा पद्धतीचा पायंडा इथल्या राज्यकर्त्यांनी पाडू नये असं मला वाटतं.
एकूणच या सगळ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर खरं तर अनेक नेते म्हणजे मराठा समाज असेल हे मुंडे घराण्यांना मंत्रिपद देऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि आंदोलन देखील झालं होतं. तर त्यांना मंत्रिपद मिळतं मात्र भुजबळ साहेबांना मिळत नाही असं काही ठरवून काही केले असं वाटतं?
मला मला वाटतंय अजितदादा पवारांनी याचं उत्तर पुढे येऊन द्यावं. नसेल तर मग तुम्ही तुमच्या पुतण्या रोहित पवारांना मंत्रिपदी घेण्यासाठी तुम्ही भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही का? हा सवाल आहे आज ओबीसी मधल्या तरुणांचा. या प्रश्नाचं उत्तर अजितदादांनी पुढे येऊन द्यावं.
Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद का दिलं नाही याचं उत्तर अजित पवारांनी स्वतः समोर येऊन द्यावं का? त्यांना जयंत पाटील आणि रोहित पवार यांना मंत्रिपद मंत्रिमंडळात घ्यायचं आहे का असा सवाल Laxman Hake सर यांनी विचारलेला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.